shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच sankashtichaturthi. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashtichaturthi हे व्रत केले जाते. या दिवशी गणपतीची विधीनुसार पूजा आणि उपवास केला जातो. स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी हा उपवास करत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी ही chaturthi अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या संकष्टी चतुर्थीला तीळ chaturthi किंवा tilkut chaturthi या नावाने सुद्धा ओळखले जाते. या चतुर्थीचा प्रारंभ सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी होणार आहेत. यामुळे उदय तिथीनुसार शुक्रवारी सतरा जानेवारीला आपल्याला या संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यानंतरच हा उपवास पूर्ण मानला जातो. या दिवशी चंद्रोदयाची वेळ असणार आहे नऊ वाजून नऊ मिनिटं. यामुळे आपल्याला नऊ वाजून नऊ मिनिटांनी चंद्राची पूजा करायची आणि यानंतरच आपलं हे व्रत सोडायचं आहे. जर त्या अगोदर तुम्ही हे व्रत सोडलं तर या व्रताचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने आयुष्यातले सर्व दुःख, संकट, अडचणी, कर्ज नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत संकट अडचणींना सामोरे जावं लागत असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय आपला चांगला चालत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनाशी संबंधित प्रत्येक गोष्टींचा संबंध हा ग्रह नक्षत्रावरती होत असतो. मग ते खाण्यापिण्याचे पदार्थ असो किंवा परिधान करायचे कपडे असेल, आणि त्यामध्येच ही मसूर डाळ आहे. शास्त्रामध्ये या मसूर डाळीला खूप महत्त्व आहे आणि चतुर्थीच्या दिवशी या मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो केला जातो. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचे, आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तीळ सुद्धा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. अशी विधिवत पूजा करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत मसूर डाळ. एक वाटीभर तुम्हाला मसूर डाळ जी आहेत ना ती लागणार आहेत आणि यानंतर आपल्याला एक केळीचं पान लागणार आहे. छोटंसं केळीचं पान जे आहे तर ते तुम्हाला कट करून घ्यायचं आहे आणि त्या केळीच्या पानावर तुम्हाला लाल पेनाने एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण कसा असतो हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर एक त्रिकोण काढायचा आहे आणि हे केळीचं पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये दिवा लावून घ्या, कारण दिवा जो असतो ना तो आपली सेवा, आपले उपाय हे देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणून दिवा, धूप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि यानंतर या उपायाला सुरुवात करा. आता हे पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे, त्यावरती त्रिकोण असणार आहेत.
यानंतर मसूर डाळ जी आहे तर तुम्हाला घ्यायची आहेत आणि ती मसूर डाळ तुम्हाला त्या त्रिकोणामध्ये टाकायची आहेत. डाळ टाकत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती डाळ जेवढी त्या त्रिकोणामध्ये बसेल तेवढी डाळ त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर तुम्हाला त्या मसूर डाळीवरती हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करून घ्यायची आहेत आणि तिथेच गणपती बाप्पांसमोर बसून तीन वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात जे काही दुःख असेल, जे काही संकट असेल, ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती तिथेच ठेवायची आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती डाळ तिथून त्या पानासहित तुम्हाला उचलून घ्यायची आहे. त्या पानामध्येच ती डाळ तुम्हाला बांधायची आहेत. एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला या सगळ्या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या काही ज्या अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर असा हा एक मसूर डाळीचा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा त्या उपायांसोबत आपल्या हातून एक सेवा घडत असते आणि जेव्हा ही सेवा होते तेव्हा सर्व देवी देवता हे प्रसन्न होतातच आणि गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. त्या आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करतात. फक्त अगदी भक्तिभावाने श्रद्धेने तुम्ही ही सेवा आणि हा उपाय करा, नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतील. घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करा, पण तेवढं पावित्र्य हे तुमच्या घरामध्ये असेल तरच तुम्ही हा उपाय करा. तेवढं पावित्र्य हे राखलं जात नसेल तर मग तुम्ही पुढल्या चतुर्थीला हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.